पुणे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हडपसर येथे जनसंवाद या अभिनव अभियानाची सुरुवात केली. या उपक्रमामुळे नागरिकांनी एकाच व्यासपीठावर तब्बल 30 शासकीय विभागांशी थेट संवाद साधण्याची संधी मिळाली. या मोहिमेत व्हॉट्सअॅप चॅट बॉट्स, डिजिटल किऑस्क आणि मिस्ड कॉल क्रमांकांसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तक्रारी नोंदवण्याची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. तक्रार नोंदवणं, ती संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणं आणि विभागीय समन्वयातून तिचं निराकरण करणं अशी संपूर्ण प्रक्रिया जनसंवाद या अभियानातून राबवली जाते. हडपसरमधील या पहिल्या कार्यक्रमात तब्बल 4000हून अधिक तक्रारी नोंदवण्यात आल्या. यापैकी 1500हून अधिक तक्रारींचं निराकरण जागीच करण्यात आलं. पाणीपुरवठा आणि वाहतूक कोंडी संबंधी तक्रारी मोठ्या प्रमाणात पुढे आल्या. अजित पवार यांनी सकाळपासून दुपार उशिरापर्यंत स्वतः या प्रक्रियेवर लक्ष ठेवलं आणि नागरिकांच्या समस्यांवर थेट तोडगा काढला. नागरिक, शासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी यांना एका व्यासपीठावर आणणारा जनसंवाद हा उपक्रम पुण्यातील पहिलाच प्रयोग ठरलाय. हडपसरनंतर ही मोहीम राज्यभर राबवली जाणार असून जबाबदार आणि पारदर्शक शासन उभारण्यासाठी हे महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे.